अहो गल्लीतल्या आयासया, गल्लीतल्या आयासया उभ्या अंगणात झाल्या दंग खेळण्यात, खेळ खेळण्यात बाई, खेळ खेळण्यात.
खेळ
सासूरवासी लेक कोण येतोय कोण नाही अशा बरं का. पूर्वी कोणत्याही सणाला आया सया चौक करून बसायच्या, बरोबर,
चौक करून बसायच्या, खेळत बसायच्या.
खेळत बसायच्या.
होय,
परंतु आता हे बसणं बंद झाले.
बसणं बंद झालं या.
आता कुठं बसत्यात?
कुठं कट्ट्यावर मोबाईल तिकडं.
मोबाईल मोबाईल बघत मोबाईल मध्ये व्यस्त आणि टीव्हीत झाल्यात व्यस्त, बरोबर आहे.
होय,
आणि पूर्वी कोणतं खेळ होत?
काय जिम्मा फुगडी
झिम्मा फुगडी काटवटकना हे नारीचं खेळ होतं. परंतु आता जर झिम्मा फुगडी काटवटकना पोरीने खेळल्या तर उद्या सकाळपारी उठाय, कारण व्यायाम नाही हो, शरीराला व्यायाम नाही.
उठायला येत नाही. होय,
कारण आधी दळण जर दळायचं म्हणलं तर जात्यावरती पीठ माझ्या आया माऊल्या त्या जात्यावरच्या दळण दळत गाणी म्हणत ते पीठ पाडत.
पीठ पडायचं, पीठ पडायचं
आधी कामाची सवय होती, बरोबर आहे.
होते. होय, काय
म्हणून गल्लीतल्या आयासया उभ्या अंगणात झाल्या दंग खेळण्यात, खेळ खेळण्यात बाई, खेळ खेळण्यात.
के के
झिम्मा फुगडी काटवट कना, झिम्मा फुगडी काटवट कना खेळ नारीचा मुरारी ग बंधू आला सण गौरीचा ग बाई मैना गौरीचा. मुरारी ग बंधू आला सण गौरीचा ग बाई मैना गौरीचा. ए मुरारी ग बंधू आला सण गौरीचा ग बाई मैना गौरीचा. मुरारी ग बंधू आला सण गौरीचा ग बाई मैना गौरीचा. शंकर आणि पार्वती आणि मांडीवर बसलाई गणपती. अहो टुकुमुकू बघतोय चांगला, अहो टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. अहो शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाई गणपती. धैर्यशील बरोबर नाही?
होय.
कसा बघतोय, कसा बघतोय? जाऊ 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 की कसा बघतोय? टुकुमुकू बघतोय चांगला, आता टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. ए चला रे दादानो गणपती बघाय, चला रे दादानो गणपती बघाय. ए चला रे दादानो गणपती बघाय, चला रे दादानो गणपती बघाय. गणराय आला या आपल्या गावाला, गणराय आला या आपल्या गावाला. गणराय आला या आपल्या गावाला, गणराय आला या आपल्या गावाला. ओके.